हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कशात सगळे मस्त ना? तर बघा आज खूप दिवसातून व्हिडिओ टाकतोय, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकलेलाच नाही, कारण आजारी पण होतं थोडंसं आणि व्हिडिओ काढायचा काय मूड पण झाला नाही त्यामुळे. तर आज बघा मम्मी गेलती मार्केटमध्ये. आज शनिवारी आमच्या घराजवळच बाजार भरते बघा. तर मस्त असा स्वीटकॉर्न मक्का तिनं आणलेला आहे आणि चवळीच्या शेंगा, भेंडी, टोमॅटो, नंतर ह्याच्या हुलग्याच्या शेंगा पण आणलेल्या आहेत. आणि कोथिंबीर इतकं बाजारभर तिनं शोधली पण कुठंच कोथिंबीर घावली नाही. पावसामुळे सगळ्या कोथिंबीरा गेलेल्या आहेत बघा, म्हणजे कोणाच्याच शेतामध्ये कोथिंबीर राहिलेली नाही चांगली अशी. बघा अशा प्रकारे सगळ्या मिरची, तर हुलग्याच्या शेंगा, हुलगा नाही तो वेगळाच काहीतरी बी, वेगळ्याच प्रकारचं बी आहे. हुलग्याचं कसं काळं बी असतात, पुढं तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये. आणि पत्ताकोबी पण आणलेला आहे. तर अशा प्रकारे सगळं वेगवेगळं करून ठेवावं लागलं. मिरची, टोमॅटो म्हणजे लागेल त्यावेळी आपल्याला पटकन असं घ्यायला येते त्यामुळे. तर बघा अशा प्रकारे हा भाजीपाला पाटीमध्ये घेतलेला आहे भरून धुण्यासाठी स्वच्छ असा. आणि ह्या शेंगा आता सोलायच्यात, कारण आपल्याला ह्याची आमटी बनवून घ्यायची आत्ता. तर बघा अशा प्रकारचं बी आहे, त्याचं जर तुम्हाला नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा स्वीटकॉर्न मक्का पण भावानं सोलून दिलेला आहे. तो आता मम्मी मस्तपैकी तव्यात फ्राय करून घ्यायला लागलेली आहे. आणि दूध पण असं तापवून ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा चवळीच्या शेंगा पण सोलून घेतलेल्या आहेत आणि ते हुलगे पण सोलून घेतलेले आहेत. यातलं थोडंसं मम्मीने शिजायला पण टाकलेलं आहे कुकरमध्ये आणि ते थोडंसं ठेवलेलं आहे. आणि इथं स्वीटकॉर्न पण मका भाजून घ्यायला लागल्या, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं तेल टाकलेलं आहे. यामध्ये कांदा पण चिरून टाकतात असं म्हणली मम्मी, पण तिनं साधंसं असं बिना कांदा बिंदा न टाकता शिजून भाजून घ्यायला लागल्या. चटणी, थोडंसं मीठ आणि तेल टाकून. त्याच्यावरती थोडं तुम्ही जिरा पावडर, धने पावडर पण टाकू शकता, त्यामुळे अजून जास्त टेस्ट येते त्याला. आणि बघा अशा प्रकारे प्लेटमध्ये भरून द्यायला लागले आता. याचा सीझनमध्येच एवढं असतं, एकदा की सीझन संपला की मग आपल्याला काही खायला भेटत नाही, त्यामुळे सीझनमध्येच भरपूर असं मन भरून खाऊन घ्यायचं. नंतर आपल्याला वाटायला नको की अरे त्यावेळेलाच खाऊन घेतलं असं बरं झालं असतं असं. तर बघा अशा प्रकारे चाललेलं आहे मम्मीचं. आणि इकडं कुकर पण लावून दिलेलं आहे तिनं, एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये ते हुलगे. आणि इकडं अशी बनवून घ्यायला लागली ती आंबोळी. तर यामध्ये कुठलं कुठलं मम्मी काय काय घातलेस आंबोळीच्या पिठामध्ये?
धन्या पावडर, जिरा पावडर आणि लसूण आणि मिरचीचं पेस्ट घातलेलं.
तर अशा प्रकारे घातलेलं आहे सगळं तिनं आणि मस्त असं बनवून घ्यायला लागले आंबोळी. तर जस्ट तिनं भिजवून, जास्त वेळ भिजत पण ठेवलेलं नाही, जस्ट भिजवून 5 मिनिटामध्ये तिनं बनवायला लागले आंबोळी. तर किती मस्त अशी जाळी त्यांनी यायला लागल्या बघा. जास्त वेळ भिजवायची पण काही गरज पडलेली नाही. साधी सिम्पल आपली अशी रेसिपी, म्हणजे रेसिपी नाही दाखवलेली पण दाखवले थोडक्यात थोडकं. आणि तिनं पिठं पण दळून आणताना त्यामध्ये गहू थोडंसं, ज्वारी थोडंसं, तांदूळ, नंतर उडदाची थोडीशी डाळ टाकूनच दळून आणलेलं आहे आधीच.
तर बघा मस्त असं बनवून घ्यायला लागलेलं आहे. यामध्ये हळद तुम्हाला जर आवडत नसेल तर टाकली नाही तरी चालते, तिनं टाकलेली आहे हळद.
हळद टाकावी.
आणि इथं बघा हे हुलगे पण शिजलेत आणि भात पण शिजलाय. तर आता काढून घ्यायला लागला कुकरमधनं थंड होण्यासाठी. तर आज शेवटचे छोटेसे राहिलेले आंबोळी ते पण तिनं बनवून घेतलेले. आणि आता इथं बनवते ती आमटी. तर तेलामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे, थोडेसे जिरे. आमटी पण साधी सिंपलच बनवून घ्यायला लागले, जास्त काय नाही मसाले त्यामध्ये. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि आपला कांदा लसूण मसाला. हे पण सगळं तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायला लागलं.
सगळे पाक म्हणते ती.
आणि हे सगळं मस्त असं तेलामध्ये थोडंसं परतलं की त्यामध्ये शिजवून घेतलेले हुलगे असे टाकलेले आहेत बघा. त्या पाण्यासकट टाकायचं, त्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं नाही असंच. आणि चवीनुसार टाकलेलं आहे मीठ आणि मस्त असं उकळून दिलेलं आहे. तर असा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर परत भेटूया असं एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.